निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. पंचवीस वर्ष लोकांच्या शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत.
विद्यमान सरकार बेईमानीनं स्थापन झाल्याचा आरोप विजय वडेट्टीवार यांनी केला आहे. पाहूयात.
ते खरं आहे ना, महाराष्ट्रामध्ये आलेलं हे सरकार हे जनमताच्या भरोश्यावर आलेलं सरकार नाही, तर हे जगलरी करून आलेलं सरकार आहे. हे जगलरीचं सरकार आहे. मतांचा अनादर करून आणि ही मॅच फिक्सिंग करून निवडणूक आयोग आणि महाराष्ट्रातील तत्कालीन ज्यावेळेस महायुतीचं सरकार या सर्व यंत्रणांचा वापर करून ही निवडणूक जिंकली आहे. ही जनतेच्या भरोश्यावर निवडणूक जिंकली नाही, तर ही निवडणूक मॅच फिक्सिंग आणि बेईमानी करून जिंकली, हे आता लपून राहिलेलं नाही आणि हेच राहुल गांधींनी सांगितलेलं आहे. तुम्ही आतापर्यंतच्या मागच्या दोन हजार चौदा पासून किंवा नऊ पासून मतदान मतदानाची वेळ संपल्यानंतर जे मतदान वाढलं आहे ते ॲव्हरेजमध्ये तीन टक्क्यापर्यंत मतदान वाढलेलं आहे. पण यावेळेस दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये जे मतदान वाढलंय ते निवडणूक निवडणुकीची वेळ संपल्यानंतर साधारणतः साडेआठ टक्के मतदान वाढलेलं आहे. आणि उदाहरणच द्यायचं झालं तर राहुलजींनी कामठीचं उदाहरण दिलं. कामठीच्या उद म्हणजे कामठीमध्ये ज्यावेळेस लोकसभेची निवडणूक झाली त्यावेळेस पाच वर्षात वाढलेली मतं ही जवळपास सतरा अठरा हजार मतं होती आणि सहा महिन्यात वाढलेली मतं पस्तीस हजार झाली वाढली. हे पस्तीस हजार मतं आले कुठून? आणि ही वस्तुनिष्ठ माहि माहिती राहुलजींनी त्यांच्या त्या लेखामधून दिलेली आहे. त्यामुळे तुम्ही खुलासा करा. त्याच वेळेस बेईमानी करून सी जे आयला देशाचे मुख्य न्यायाधीशांना वगळून निवड करताना मुख्य निवडणूक आयुक्ताची कॅबिनेट मंत्र्याचा तुम्ही समावेश करता, तिथेही फेअर निवडणूक फेअर निवड होत नाही. म्हणजे याचा अर्थ असा होता की तुम्हाला महाराष्ट्रामध्ये निवडणूक जिंकण्यासाठी बेमानी करायची होती आणि ते तुम्ही करून निवडणूक जिंकलात. हे जे काही मांडले राहुलजींनी हे सत्य मांडलं आहे. याचा खुलासा तुमच्या दम असेल तर करा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.